जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी क्रमांक 206 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तरी या दोहींच्या विखी जैसा बापू नातके लेकी, तैसा हो न शके दुःखी विहिता क्रिया. अतिशय सुंदर अशी ओवी आहे आणि या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे बाप आपल्या लेकीचे पालनपोषण आणि संगोपन कुठल्याही प्रकारचा मनात हेतू न धरता एक कर्तव्य म्हणून पूर्ण करत असतो, त्याचप्रमाणे हे जीवन जगत असताना सामान्य जीवाने जे कर्तव्य केलेले आहे त्या कर्तव्याची, त्या कर्माची कुठल्याही प्रकारची अपेक्षा न धरल्यास त्याच्या वाट्याला दुःख येत नाही. थोडक्यात सांगायचे झाले तर ज्याप्रमाणे लोखंडाला गंज चढलेला असता त्या लोखंडाला परिसाचा स्पर्श झाल्याबरोबर त्या लोखंडाचा गंज नाहीसा होतो आणि त्याला सोने प्राप्त होते. थोडक्यात काय, तर सामान्य जीव जीवन जगत असताना जी जी कर्म करत असतो त्या कर्माच्या फळाची अपेक्षा न धरल्यास त्याला दुःख प्राप्त होत नाही, तर समाधान मिळते आणि हे समाधान म्हणजेच मोक्षप्राप्ती होय. जय जय रामकृष्ण हरी.